श्रीमन्महागणाधिपतये नमः. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. आ आ आ आ जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी. गोवर्धन धर गोपालन रत, गोवर्धन धर गोपालन रत, गोकुल संकट हारी, गोकुल संकट हारी. जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी. राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम राम राजा राम सीताराम राम राम राजा राम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. भारत माता की जय. आ, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाशमंडप पृथ्वी आसन, आकाशमंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली. तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी, आपुलाची वाद आपणासी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वनचरे, वनचरे. निसर्ग आणि शेती या विषयावरती निरूपण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे हा अभंग घेतलेला आहे. अभंग मूळ सहा चरणाचा आहे, परंतु यामधील दोनच चरण आपण पाहणार आहोत. या संत तुकाराम महाराजांचं वर्णन करताना वामन पंडित म्हणतात, असा जयाचे वदे पूर्ण वेदांत वाणी, म्हणावे कसे हो तया लागी वाणी, परब्रह्मरूपी असा जो तुकोबा, परब्रह्मरूपी असा जो तुकोबा, जयाचे तुकी कोण दुजा तुकावा. पंढरीनाथ भगवान की जय. वेदांताचा अर्थ अगदी साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सर्वसामान्यांना पटवून देणारे संत संत तुकाराम महाराज, आणि यांची तुलना वामन पंडित साक्षात परब्रह्माशी करतायत. संत तुकाराम महाराज या अभंगात म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. वेदांतानुसार जर पाहायला गेलं तर या निसर्गालाच वेदांतामध्ये दैवत्व पाहण्याची एक वेदांतांनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही वटपौर्णिमा, वसुबारस, तुलसी विवाह, बैलपोळा यांसारखे निसर्गाची उपासना करणारे असे सण साजरे करत असतो. आणि याच कारणाने का होईना भगवान गोपालकृष्णांनी गोकुळातील लोकांना इंद्रपूजेची जी परंपरा होती ती मोडून गोवर्धन पूजा करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ती परंपरा त्यांना घालून दिली. म्हणून आपल्या धर्माने, आपल्या शास्त्राने आपल्याला नेहमीच निसर्गाची पूजा करायला शिकवली आहे. नवे नवे आर्यकार सांगतात की ईश्वराचं वास्तव्य जर कुठे असेल, भूजल तेज समीरख रवी शशी काष्टादिकी असे भरला, स्थिरचर व्यापुनी अवघा तो जगदात्मा दशांगुले उरला. पंढरीनाथ भगवान की जय. आर्यकर म्हणतात की या पंचमहाभूतांमध्ये ईश्वर व्याप्त आहे, नवे नवे सूर्यचंद्रामध्ये तो व्याप्त आहे आणि या सर्व चराचरामध्ये व्याप्त असून तो परब्रह्मा, तो परमात्मा या हृदयामध्ये दश अंगुले म्हणजे मुखापासून तर आपल्या छातीपर्यंत हृदयापर्यंत अंतर दहा अंगुले इथपर्यंत तो सर्व चराचर व्यापून शिल्लक राहिलेला आहे. म्हणून तुकाराम महाराज देखील अनेक ठिकाणी म्हणतात की विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला. किंवा माऊलींच्या भाषेत जर म्हणायला गेलं तर ऐसा हृदया माझी रामू सर्व सुखाचा आरामू परिभ्रांतासी कामू विषयावरी. म्हणजेच काय, तर सर्वांनी आपल्याला हिंदू संस्कृतीमध्ये वेदांच्या आधारानुसार भक्ती माध्यमातून ईश्वराची जागा सांगितली, ती म्हणजे आपल्या हृदयात, आणि तीच जागा या चराचरामध्ये देखील आहे. म्हणून तो ईश्वर या चराचराला व्यापून आपल्या हृदयात देखील स्थिर झालेला आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज त्या वृक्षवेलीमध्ये वसलेल्या त्या ईश्वराचं आपल्या या हृदयातील ईश्वराशी नातं जोडून असं म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. या वृक्षांना, या वेलींना केवळ सगळे सोयरे म्हटलेलं नाही, तर एक शेतकरी संत या वृक्षवेलींची एखाद्या भक्ताने आपल्या भगवंताची मूर्तीपूजा करावी याप्रमाणे शेताला पंढरपूर समजून आणि त्या शेतातील प्रत्येक वृक्षवेलीला आपलं ईश्वर समजून, पांडुरंग परमात्मा समजून त्याची पूजा केली. ते संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी. संत सावतामाळी म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, ऊस गाजर रताळू अवघा झालासे गोपाळू. याप्रमाणे ईश्वराला या चराचरामध्ये, या निसर्गामध्ये पाहून, या शेतामध्ये पाहून एक सर्वसामान्य शेतकऱ्याने आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतला. म्हणूनच काही स तुकाराम महाराज म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनेचरे. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, आकाश मंडप पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करी. हे विश्वाची माझे घर माऊली म्हणतात. या पूर्ण ब्रह्मांडाला नव्हे नव्हे या सर्व चराचराला आपलं घर समजून हे विश्वची माझे घर यामध्ये स्थिरावण्यासाठी या निसर्गाची जोपासना आपण केली तरच या घरामध्ये आपण सुखाने नांदू शकतो. आणि म्हणून प्रदूषण आदी करता अनेक ठिकाणी रस्ता रुंदीकरण अशा कार्यासाठी आपण वृक्षतोड करतो, निसर्गाची नाना प्रकारे हानी करतो आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनाचा ऱ्हास होतो. म्हणून या आपल्या घराला ज्याप्रमाणे आपण स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे या निसर्गाला जर आपण स्वच्छ ठेवलं, सुंदर ठेवलं तर या विश्वाचं घर काय होईल, फुलून जाईल आणि या विश्वामध्ये आपण काय होऊ, रममान होऊ. म्हणून रमे तेथे मन क्रीडा करी. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे होय मनाशी संवाद आपुलाची वाद आपणासी. काय झालं, सध्याच्या काळात जर पाहायला गेलं तर सर्वांची मनस्थिती बिघडलेली आहे. मनशांतीसाठी आपण नाना ठिकाणी जातो मनशांती केंद्रांमध्ये, परंतु मनाला काही शांती लाभत नाही. या मनाची शांती जर हवी असेल तर ती केवळ आणि केवळ निसर्गाच्या सानिध्यात आहे. आणि ते सानिध्य जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर सर्वात आधी आपल्याला निसर्गाचं संवर्धन केलं पाहिजे. आणि निसर्गाचं जर संवर्धन आपण केलं तरच निसर्ग आपलं काय करणार आहे, संगोपन करणार आहे. म्हणून काय करावं तर या वृक्षवेलींना आपले सगळे सोयरे समजून आपण त्यांचं संवर्धन करावं आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावा. एवढंच तुकाराम महाराजांना या ठिकाणी सांगू इच्छितात असं मला वाटतं. म्हणून पूर्वरंगपदात तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. कीर्तन परंपरेनुसार काही क्षण भगवंताचं भजन करूया. अ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम, सीताराम जय सीताराम, भज प्यारे मन सीताराम. हाथ से कर लो अपना काम, मुंह से बोलो सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. या चराचराला आपलं सगळे सोयरे समजावं, या वृक्षवेलींना आपले सगळे सोयरे समजावे आणि त्यांचं संवर्धन करावं, हा विचार तुकाराम महाराज यांनी दिला. आणि या विचारावरती आपलं जीवन चरितार्थ चालवून संतांच्या चरणाचं अनुकरण केलं. अशा एका आपल्या देशातील एका निसर्गप्रेमी महिलेचं आपण चरित्र पाहणार आहोत. श्रोते ऐका सावध चित्ते, कथा सांगतो अशी तुम्हा, कलियुगाच्या या वळणावर बोध देईजी नित्यामा. निसर्ग सेवा करुणी दाविला मार्ग नवा हा या जगता, पुत्र मानुनी या वृक्षांना धन्य झाली ती वनमाता. पुत्र मानुनी या वृक्षांना धन्य झाली ती वनमाता. पुत्र मानुनी या वृक्षांना धन्य झाली ती वनमाता. दोन हजार एकोणीसचा पद्मश्री पुरस्काराचा सोहळा आणि या सोहळ्याचं वितरण राष्ट्रपती भवनामध्ये दिल्लीला सुरू होतं. राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातो आणि अनेक क्षेत्रातील पुरस्कार वितरण झाल्यानंतर समाजसेवेतील पद्मश्री पुरस्काराचा घोषणा करण्यात आली आणि सभा मंडपामध्ये एकच टाळ्यांचा कडकडाट झाला. पुरस्कार घेण्यासाठी एक अतिशय सामान्य हिरवगार असं लुगडं नेसलेली, आपल्या भाळी त्रिपुंड धारण करणारी, सनातन धर्माची निशाणी दर्शवणारी अशी एक एकशे पाच वर्षाची एक महिला पुरस्कार घेण्यासाठी राष्ट्रपतींकडे सरसावली आणि पुरस्कार घेत असताना आपसुकच त्या महिलेचा हात आपल्या राष्ट्रपतींच्या मस्तकावरती गेला. तसं पाहिलं तर पुरस्कार घेणाऱ्यांनी राष्ट्रपतींच्या मस्तकावरती हात ठेवायचा नसतो, परंतु या माऊलीचं वय पाहता तिच्याकडून आपसुकपणे मातृत्व जागं झालं आणि आपल्या राष्ट्रपतींना देखील आशीर्वाद देण्याचा मोह तिला आवरला नाही. ही कोण होती?
कशासाठी तिला हा पुरस्कार मिळाला होता, तर ही महिला होती कर्नाटक प्रांती हुलिकल ग्रामी थिमक्काली जन्मा, चित्तरंगया पिता जयाचा माता विजयम्मा, माता विजयम्मा. कर्नाटक प्रांतात जन्माला आलेली चित्तरंगया आणि विजयाम्मा यांच्या पोटी हे कन्यारत्न जन्माला आलेलं होतं. या कुटुंबाची परिस्थिती फाय फारशी काही उत्तम नव्हती. गरिबीतच आपले दिवस काढत होते आणि शेती मजुरी करून आपलं उदरनिर्वाह करत होते. या कन्येला लहानपणापासूनच वृक्षवेलींची आवड होती. शेती करत असताना त्या निसर्गावरती जीवापाड प्रेम त्या कन्येचं जडलं आणि ही थिमक्का काळानुसार मोठी होत गेली. योग्य वयात आल्यानंतर आईबापांनी या थिमक्काचं लग्न बेकल चिकय्या यांच्याशी करून दिला आणि अर्थातच यांची परिस्थिती जशी गरीब होती तशीच तिच्या पतीची परिस्थिती देखील गरीबच होती. लग्नानंतर फारशी काही परिस्थिती बदलली नाही. पुन्हा थिमक्काने आणि तिच्या पतीने मिळून आपला संसाराचा गाडा ओढायला सुरुवात केली. मिळेल ते काम करावं, थोडीफारी जी शेती होती ती शेती करत आपलं संसार चालवावा आणि असं करत करत अनेक वर्ष त्यांच्या त्या संसार वेलीला झाली. परंतु या संसार वेलीवरती मात्र काही फूल उमलेना, त्यांना कोणत्याही पत प्रकारचं अपत्य होईना. निसर्गाच्या उदरात किंवा त्या भगवंताच्या मनात काय कोरलंय त्या भगवंतालाच ठाऊक. आणि अनेक वर्ष गेल्यानंतर देखील अपत्य नसल्यामुळे काहीशी दुःखी कष्टी असणारी थिमक्का स्वतःच्या मनाशीच विचार करते आणि भगवंताला सांगते की हे परमेश्वरा, माझ्या हातून काय असा अपराध घडला की मज अभागीला असं निपुत्रिक ठेवलंस तू. आणि भगवंतापर्यंत याचना करत असताना तिची ही याचना बेकल चिकय्या तिचे पती यांनी ऐकली. आपल्या पत्नीची परिस्थिती ठाऊक होती, त्यांच्यावरही तो प्रसंग होता. आपल्या परिसरातील आपल्या शेजार पाजारचे लोक आपल्याला नावं ठेवतात आणि हे सहन करणं खूप कठीण असतं. परंतु आपल्या पतीला ती समजवत होती, पती तिला समजवत होते, परंतु शेवटी अपत्य नसल्यामुळे महिलेला होणारा त्रास शेवटी भगवंताकडे याचना करते आणि ती याचना ऐकत असताना मात्र बेकल चिकय्या यांच्या मनामध्ये एक विचार येतो आणि ते आपल्या पत्नीला सावतामाळ्यांच्या भाषेमध्ये सांगतात की हा निसर्गच आपलं पुत्र आहे, हा निसर्गच आपलं जीवन आहे, म्हणून आपण काय करू? अ, बैल विठ्ठल, शेत विठ्ठल, विश्व विठ्ठल गे, विठ्ठल वाणी मोठ काळी ती बी विठ्ठल गे, विठ्ठल वाणी मोठ काळी ती बी विठ्ठल गे, विठ्ठल वाणी मोठ काळी ती बी विठ्ठल गे. आ वृक्ष विठ्ठल वेली विठ्ठल वापी विठ्ठल गे, वृक्ष विठ्ठल वेली विठ्ठल वापी विठ्ठल गे, वेली वाणी सखये माझी तू बी विठ्ठल गे, वेली वाणी सखये माझी तू बी विठ्ठल गे. सर्व चराचर सूर्य चंद्र हे, सर्व चराचर सूर्य चंद्र हे, गमते विठ्ठल गे. विठ्ठलाचा भक्त सावता तो बी विठ्ठल गे, विठ्ठलाचा भक्त सावता तो बी विठ्ठल गे, विठ्ठलाचा भक्त सावता तो बी विठ्ठल गे. हा बैल, ही या वेली, ही वृक्ष, हे शेत, ही कावड, हे सगळे काय आहेत? विठ्ठला समान आहेत. आणि आपण आपलं जीवन यापुढे यांना आपलं पुत्र समजूनच आपलं जीवन क पुढचं जीवन व्यतीत करूया, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि हे बेकल चिकय्यांचं म्हणणं थिमक्कांना पटतं. आणि दुसऱ्या दिवशी काय करतात, दोघंही मिळून वनामध्ये जातात आणि अनेक ठिकाणी शोधून वडाची रोपं शोधतात आणि ती आणून रस्त्याच्या दुतर्फा लावूला सुरुवात करतात. असा नित्यनियम चालू करतात आणि केवळ रोपं लावत नाही तर त्यांचं संगोपन करतात, त्यांना वेळच्या वेळी पाणी घालणं, त्यांचं इतर प्राण्यांपासून रक्षण करणं, यासाठी त्यांना कंपाऊंड करणं, अशी अनेक कामं ते दोघे मिळून करतात आणि त्यांचं संगोपन करत राहतात. आणि अशी वृक्ष लावता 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 जवळजवळ आठ हजार वडाची झाडं ते दोघेही मिळून लावतात आणि पंचेचाळीस एकर इतक्या परिसरामध्ये या दोघांनी मिळून एक मोठं वनच उभं केलं. म्हणून या थिमक्कांना वनमाता म्हणून देखील संबोधलं जातं.
रांगेमध्ये वडाची झाडं लावली म्हणून त्यांना सालूमर्दा ही पदवी देखील कर्नाटक सरकारतर्फे प्राप्त झालेली आहे. आणि एवढंच नाही तर सरकारी कामामध्ये रस्ता वगैरे रुंदीकरण अशी कामं होत असताना ज्या ज्यावेळी ती वृक्षतोड होण्याची वेळ आली त्या त्यावेळी त्या वृक्षांच्या संवर्धनासाठी ती थिमक्का जातीने त्या ठिकाणी उभी राहिली आणि त्यांना त्या रोपट्यांना त्या वडांना जगवून ठेवलं, त्यांचं संरक्षण शेवटपर्यंत केलं. आज या माऊलीचं वय एकशे बारा वर्षे इतकं आहे आणि या वयात देखील आपले पती त्यांना सोडून गेलेत तरी देखील आपलं कार्य त्या माऊलीने अविरत असं चालू ठेवले. जगामध्ये निपुत्रिक असताना हताश होणारी अनेक लोक आपण पाहिली, परंतु आपलं जीवन खऱ्या अर्थाने तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे वर्तून या वृक्षवेलींना आपले सगळे सोयरे नव्हे तर आपलं पुत्र समजून त्यांचं संगोपन केलं, त्यांचं संवर्धन केलं आणि म्हणून त्या माऊलीचं वय आज एकशे बारा वर्ष आहे. कारण जो या निसर्गाचं संवर्धन करतो त्याचंच निसर्ग संगोपन करतो आणि ही थिमक्का आजही आपल्या देशाची जणू काही या वनसेवेतून सेवाच करते आहे. म्हणून तुकाराम महाराजांच्या वचनावरती खऱ्या अर्थाने विश्वास ठेवून आपलं जीवन उत्तम रीतीने पार पाडलं ज्या महिलेने, ती म्हणजे ही थिमक्का. या थिमक्काला वारंवार वंदन असो. आणि म्हणून तुकाराम महाराज पूर्वरंग पद्यामध्ये म्हणतात, आ आ वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवी ते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. हेची दान देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी, नगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, संग देई सदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हा.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.